बाप्पा मोरया रे. श्री गजानन जय गजानन जय जय गजानन मोरया. श्री गजानन जय गजानन जय जय गजानन मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
आपण सगळे वाजत गाजत जितकं बाप्पाचं आगमन करतो तितकंच वाजत गाजत त्यांना निरोप देतो आणि दरवर्षी पिढ्यानपिढ्या आपण हे सगळं करत असतो, तरीही आपल्या प्रत्येकाचे डोळे पाणावतातच. आपल्या प्रत्येकाला आपल्या खूप हृदयाच्या जवळचं कोणीतरी आपल्यापासून काही काळासाठी लांब जात आहे हे जाणवत असतं, ह्याचा त्रास होत असतो. ही भावना इतकी म्हणजे शब्दांच्या पलीकडची आहे असं मला वाटतं. गणपती बाप्पा हे एक असं दैवत आहे ना की ह्याच्याबद्दल अगदी छोट्या छोट्या बाळांपासून ते अगदी वृद्ध लोकांपर्यंत सगळ्यांना खूप असं एक काय म्हणूयात मित्रत्वाचं वाटतं, एक फ्रेंडली रिलेशन वाटतं गणपती बाप्पाबद्दल प्रत्येकाला. कोणत्याही रूपात तो दिसू दे तितकंच असं ममत्व, तितकंच खूप जवळीकता, प्रेम, आपुलकी वाटते. म्हणजे इतर देवतांबद्दल वाटत नाही असं नाही, पण तुम्ही बघा स्वतःलाही हा एकदा प्रश्न विचारून बघा की पटकन जे समोर रूप येतं ना ते असं निरागस बालकाचं येतं बाप्पाचं आणि ते छान वाटायला लागतं. आपल्याला असं वाटतं की जे काही आपण गणपती बाप्पाजवळ मागू ना ते लवकर पूर्ण होईल. आणि खरंच परवा ना मी एक पॉडकास्ट ऐकला, त्याच्यामध्ये खूप मोठे तज्ज्ञ ह्या अध्यात्मातले बोलायला आले होते आणि त्यांनी सांगितलं की आपण सगळ्या देवतांची उपासना करू शकतो, सगळे देव आपल्याला त्यांचा चांगला आशीर्वाद वर देतातच, पण सगळ्यात लवकर पावणारं कुठलं दैवत असेल ना, सगळ्यात लवकर आपल्या इच्छा पूर्ण करणारं आणि सोप्या सोप्या मार्गांनी त्यांची उपाय करणं किंवा उपासना करणं हे जर कोणतं दैवत आहे तर तो गणपती बाप्पा आहे. कारण त्याला साधं सोपं तुम्ही एक दुर्वांची जुडी व्हा, लाल फूल व्हा आणि आपल्या मनातली भावना व्यक्त करा. तुमच्या घरी जे काही गुळ खोबरं आहे, दूध साखर आहे त्याच्यासमोर ठेवा, त्याला तितकंही गोड वाटतं आणि तो लगेचच आपल्या मनातल्या सगळ्या भावना पूर्ण करतो, इच्छा पूर्ण करतो. बाकीच्या देवता पण नक्कीच आहेत, पण त्यांच्यासाठी फार घोर काहीतरी उपासना तपश्चर्या करावी लागते असं ते तज्ज्ञ त्या पॉडकास्टमध्ये सांगत होते. आणि कदाचित ते खरंही असेल, कारण बघा आपण दरवर्षी बाप्पाकडे जे मागतो ते तो आपल्याला जाताना नक्की देतो 10 दिवसांमध्ये. आणि त्याला जे जे काही आपल्यापासून दूर घेऊन जा, सगळे विघ्न काढून टाक, निराशा काढून टाक हे सांगतो. ते जेव्हा तो असा गावाला जात असतो तेव्हा बघा ते सगळं तो घेऊन गेलेला असतो आणि दरवर्षी सगळेजण खूप प्रेमाने उत्साहाने पुढचे दसरा दिवाळी हे सण साजरे करत असतात. तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा.